स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली ज्ञानाची ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली ज्ञानाची ज्योती, म्हणून तर ती आज जगती आज अमर आहे ती सावित्री, आज अमर आहे ती सावित्री.
स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी, स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी, तुझ्याचमुळे शिकते आज प्रत्येक नारी, आज प्रत्येक नारी. धन्यवाद.
अज्ञानाचे ग्रहण सुटले मैत्रीण झाली अक्षरांशी, अज्ञानाचे ग्रहण सुटले मैत्रीण झाली अक्षरांशी, सावित्रीबाई तुमच्यामुळे जुळले नाते शिक्षणांशी, जुळले नाते शिक्षणांशी.
स्त्री शिक्षणाचा रचिला पाया अनंत अडचणींवर करुनी मात. स्त्री शिक्षणाचा रचिला पाया अनंत अडचणींवर करुनी मात. तुझ्यामुळेच तेवते जगती अखंड ज्ञानाची वात, अखंड ज्ञानाची वात.
लेखणी जणू शस्त्र झाले, सन्मान आमचे परत मिळाले. लेखणी जणू शस्त्र झाले, सन्मान आमचे परत मिळाले. क्रांती ज्योतीची होती प्रेरणा, दुःख आमचे दूर पळाले, दुःख आमचे दूर पळाले. झेलुनिया अंगावरती शेणा मातीची घाण, झेलुनिया अंगावरती शेणा मातीची घाण, दिले विद्याचे दान, लेकी करायचं सज्ञान, लेकी करायचं सज्ञान.
तूच आमचा सूर्य अन तूच आमची पौर्णिमा, तूच आमचा सूर्य अन तूच आमची पौर्णिमा, काय वर्णावी सावित्री आघात तुझा महिमा, आघात तुझा महिमा.
पहिली माझी ओवी ग वाहिली तुझ्या कष्टांना, पहिली माझी ओवी ग वाहिली तुझ्या कष्टांना, अंधारातून प्रकाशितले जगी साऱ्या स्त्रियांना, अंधारातून प्रकाशितले जगी साऱ्या स्त्रियांना.
स्त्रियांच्या शिक्षणाची स्त्रियांच्या शिक्षणाची खरी तू स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी, तुझ्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक नारी, आज प्रत्येक नारी.
शिक्षणाचे स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाचे स्वर्गाचे जिने उघडले दार, साव सावित्री तीच शिलेदार, सावित्री तीच शिलेदार.
तू क्रांती ज्योती तू धरल्याची मूर्ती, तू क्रांती ज्योती तू धरल्याची मूर्ती, तू ज्ञानाई तुझ्या शरीरातून कसे होऊ तराई, कसे होऊ.
धन्य तू सावित्री, धन्य तुझा त्याग, धन्य तू सावित्री, धन्य तुझा त्याग, तुझ्या वेदनाची आज भरली बाग, आज भरली बाग.
अज्ञानाच्या बेशिस्त पिंजऱ्यात कैद होती नारी, अज्ञानाच्या बेशिस्त पिंजऱ्यात कैद होती नारी, संकटाशी तू करून सामना साऊ मुक्त केलीस नारी, साऊ मुक्त केलीस नारी.
होता तो अंधकारमय काळ, महिलांना नव्हता शिक्षणाचा अधिकार. त्याच्यासाठी तिने केले ज्ञानाचे द्वार खुले. ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती सावित्री फुले, सावित्रीबाई फुले.
तू एकटीच शिकली नाहीस, अनेकींना तू शिकवलीस. तू एकटीच शिकली नाहीस, अनेकींना तू शिकवलीस. अंधकारमय जीवन नारीचे तूच उज शिक्षण ज्योतीचे तू तूच उजळवलीस. शिक्षण ज्योतीचे तूच उजळवलीस.
धैर्यशील होती सावित्री, शूरवीर होती सावित्री. धैर्यशील होती सावित्री, शूरवीर होती सावित्री. ज्योतिबांचे कार्य झाले श्रेष्ठ, सोबतीला सावित्री, सोबतीला सावित्री.
किती भोगले, किती सोसले, तरी तिने शिकवले. किती भोगले, किती सोसले, तरी तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या लेकीने गिरवले, तिच्या लेकीने गिरवले.
महाराष्ट्राची दिव्य ज्योती, ओवाळू त्यांची आरती. नमन माझे त्या सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती, आज आहे त्यांची जयंती.
आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही ज्योतिबांच्या लेकी. आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही ज्योतिबांच्या लेकी. नका समजू आम्हाला दाशी, आम्ही कर्तृत्वाच्या राशी, आम्ही कर्तृत्वाच्या.
समाजाला जिने दिली समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली. धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली, सावित्री माऊली. सावित्री बघ तुझ्या लेकी आज कर्तृत्व गाजत आहे. सावित्री बघ तुझ्या लेकी आज कर्तृत्व गाजत आहे. केवळ तुझ्यामुळे, केवळ तुझ्यामुळे ते आज मुक्त श्वास घेऊ शकत आहे, मुक्त श्वास घेऊ शकत आहे. धन्यवाद. क्रांतीची मशाल पेटली, ज्ञानाची ज्योत तेवली. क्रांतीची मशाल पेटली, ज्ञानाची ज्योत तेवली. मिटला अंधार युगायुगांचा, विद्येची तलवार अशी चमकली, विद्येची तलवार अशी. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, ती सावित्री आज जगाची शिलेदार, जगाची शिलेदार.
सोडले तू परंपरेला, तोडले ते बंध जुने. सोडले तू परंपरेला, तोडले ते बंध जुने. आज यशाच्या शिखरावर बा बांधते ती तोरणे, बांधते ती तोरणे. धन्यवाद.
समाजाला दिली तिने ज्ञानाची सावली, समाजाला तिने दिली ज्ञानाची सावली. धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली, सावित्री माऊली.
ज्ञानासाठी झिजली, शेणाने भिजली. ज्ञानासाठी झिजली, शेणाने भिजली. समाजसेवेत सजलेली, संकटांना न खचलेली. ज्ञानाची आई सावित्रीबाई कधी न हरलेली, कधी न हरलेली.
शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार. ती सावित्री आज जगाची शिलेदार, ती सावित्री आज जगाची शिलेदार.
नमस्कार, माझं नाव प्रीती सुरेश थापा. मी तुमच्या समोर एक गीत.